ते असं किचन आवरलं की असं वाटतं तिकडे स्वयंपाकच केला नाही ना, काही डांगडोच नव्हता. पण तुम्हाला माहित आहे किती पसारा होता ते. आणि आता बाहेरही जरा काही जास्त पसारा नाही आज, कारण की आज चाराच नव्हता, फक्त पिलायला चारा टाकला होता. आणि आज आमच्या चिवताईला चिव चिव करू राहिल्या, काय भांडणं झाले का काय काय माहित त्यांचे बी. आई म्हणे काल की घर सोडून गेले असतील, पण सगळ्या अतिशय कोणी घर सोडून गेले नाही. हे पा दिसतात तुम्हाला, हे आज सगळ्या बाहेर निघल्या. आता वातावरण चांगलं आहे तर बाहेर जात असतील फिरायला, घर सोडून कुठं जातील ते, कारण की असं वातावरण त्याले आजच्या शिवाय कुठेच नाही सापडणार गावात. कारण की सगळ्या इकडे इटा इटाचेच घरं झाले, सिमेंटचे कॉन्क्रीटचे, आणि त्याले पाहिजे हे असं. आणि हे फक्त आमच्याच दारी आहे, बाकी सगळे टीनच आहेत सगळ्याच्या दारी. आणि आम्ही ते जुनी पद्धत ठेवलीच, कारण की आमच्या घरी टीनच नव्हते कोठ्यावर टाकले. तर आता फक्त पिलायचाच पसारा राहिला. आणि असं वाटू राहिलं आता एवढ्या सकाळी तर म्हणजे लय लवकर स्वयंपाक उठ लय लवकर स्वयंपाक उरकला माया. आणि भांडायचं प्लॅटफॉर्म आहे खालीच आहे, तर मग घेतो आता मी भांडे घासून. पण पहिले जे पीठ होतं ते गाळून घेतलं सगळं, एकदाच गाळून घेतलं, ते टाकून देतो आमच्या लंगडू महाराजले. आणि लंगडू महाराजले पीठ टाकायचं म्हणलं की जावं लागते बाहेर, ते बी गेट उघडून. पण पिलं सगळे बसेल आहे शांत, पण गेट उघडल्यावर येतातच वाटते ते पहिले पाहू राहिले मा इकडे. आणि आई आमची हळद गेटात बसेल कापूस घेऊन सकाळी. याले टोपला आहे का याच्या पुढे?
हो.
कोंडा टाकतो ना याले लंगडूले. हे याच्यातच खात का? सांडते ना रे माय अंगावर सांडवतं, धर याच्यात खाय. आणि बुटकीचा चालू आहे स्वयंपाक. हे बघा
आज रविवार आहे, आज बंद होते.
बुटके भाजी काय केली? हो का, बरं आहे. मला स्वयंपाक झाला बिन, आता बुटकीचा चालू आहे स्वयंपाक. भांडे घासायचे आता. राजकन्या काकीचा स्वयंपाक चालू आहे, तर मी बी बसली बाहेर आणि आई बी आहे मा पुढे बसेल कापूस निवडू राहिली. निदान चकचक तर काळ माहिती त्याचा कापूस, हे पाट्या पातोड त्याचा गंधत जाते.
त्याच्यापेक्षा बेकार दिलं मी आज. टालीत दिलं टाकून.
कोणाच्या?
या कापसाचे खराब.
हो का?
एवढ्या मोठ्या बत्तीस क्विंटला.
काय चव काल पाहुणे आले त्या दिवशी चिकन आणलं आणि ते सारं चिकन उरलं, बिर्याणी केली दिली मग त्या पाहुणे संग बांधूनच बिर्याणी.
मग काय मटणच खाल्लं मग कालही बी, रात्री बी, आजही बी मटणच आहे आज. अ, काऊन वळला होता तू, काऊन वळला होता? या तुला मग सोडून देतो, फक्त लय दांगडं नका करू. हा मम्मी गेल्यावर कशा ट्याव ट्याव करता. आणि मम्मी फार गुणाची तुमच्या. अरे बापा, अरे बापा, अरे बापा रे,
मग काय तर जाय बरं पळीत तिच्या मागं. होय.
काय होते बाई त्याले हो, तसेच वळलावतील ते. हा तसेच वळलावतात ते आता माई लोक. आता बाहेर गेलं की पंगाल बाहेर पाहतात. अजून
पेंडकं बांध त्याचं, पेंडकं बांध आणि ठेव बांधून आणि झाडून टाक. बांध त्याची मग.
अजून बकऱ्या नाही गेल्या, लेंडीतच आहेत बकऱ्या.
लेंडीत जातीन का पोई?
आ?
लेंडीत जातीन का पोई?
काय सांगता येत त्याचं,
<laughs>
काही सांगताच येत नाही त्याचं, कुठे जातीन ते पयत. चला मग गेल्या सगळ्या बकऱ्या. आणि आता लागली मला झाडझुडीचा नांद. आणि बकऱ्या गेल्याशिवाय कोणचेच कामं करता येत नाही. आज आमच्या लंगडुलीत चारा बी नाही, हिरवा सगळा वायलाच चारा आहे. याचं बांधून काय कामात येते वा ही?
सोडून टाकून द्या तिकडे दारी नेऊन त्याले, मग खाते तो पडून.
बांधता तर आलं पाहिजे मला.
माय गेली की तात्याचा धंदा म्हणे.
तुलेच त्रास देते ते, तूच माय हस्तीची.
<laughs>
अति निरा लयच गड्डा पडला ना बाई.
हो ना, आता काय करू सांग, उखंडी माती आता.
अरे अति कुटार भरल्यावर किती हे होई. अति सारवणं नाही होऊ राहिलं बाई, सारवणं आज घेतो बाई. हे झाडझूड झाली की सारवण आहे की नाही?
काय नको सारू राज.
अहो सारवलं की हे होते ना बाई, जास्त दांगडो नाहीत करत ते. नाही नाही करता करता झाडझुडी झाडझुडीलेच बारा वाजले म्हटलं. अजून तर बाहेरची झाड झाडझूड राहिली बी. फक्त घरातला पुंजा उ- फक्त घरातला पुंजा भरून घेतला हा. आणि हा गेट उघड्याच्या नादात सांडते का काय काय माहित. आणि मी म्हटलं बकऱ्याच्या खाली सारून घेतो तर आज नाही काही जास्त नाही. असंच होते मला सारवतो म्हटलं की शेण नाही बकऱ्याच्या खाली. आणि लंगडू महाराज उभे सहित नाही करू राहिले ना का.
काही करू राहिले स्तब्ध उभे आहेत. फक्त एवढे दोन पावटे आहेत, आता बाहेर पडेल. आता याचं काय करू, तर याच्या घेतो गोऱ्या थापून आणि घेतो एवढं झाडून बाहेरचं. आणखी त्याला पाणी पाहिजेचं आहे, चारा तर आहे त्याच्या पुढे, पण त्याला पाहिजेचं आहे पाणी. पहिले पाणी पाजून घेतो मग त्याला पाण्याची बकेट, आणि मग चारा खायला लागते तो. मग करतो आरामात झाडझूड घराची, घराची नाही दाराची. होतं देत जा रे बाबा. चला उरकले सगळे कामं, कपडे लत्ते झाले आणि आता राहिलं फक्त जेवण. एवढी भूक लागली की दोन दिवस झाले काहीच खायचा मेळ नाही ना काहीच नाही. आता जेवण बनवून ठेवलं आणि तेही बनवून ठेवली भाकर. आता काय होते काय माहीत खायचं, दाखवतोच मी तुम्हाला. आता ठेवला मस्त तावा. आणि तुम्हाला तर माहीत आहे की म्या केली होती, म्या केलं होतं सुक्कं मटण गरम, ते बी रात्रीचं. आणि आता लय वेळ झाली त्याले गरम करून आणि ते बी लय हे. आणि आणली होती काल वजडी. वजडी तशीच आहे फिक्की, कारण मला फिक्की लय जास्त आवडते. तर मग आता पहिले मटण करतो गरम आणि वजडी मग करतो गरम, कारण ते फिक्कीच आहे, त्याचं काही टेन्शन नाही एवढं. आणि घेतो जेवण करून. आता जेवण करायला आहे मस्त हिरव्या कांद्याची पात, भाकर आणि मेथीची भाजी. चला तर मग घेतो मी आता जेवण करून पटकन. लय जास्त भूक लागली, पोटात अशी आग पडली, पण खायला गेलं की खाऊ वाटत नाही आणि भूक एवढी लागते की मरणाची.